हे बघा, हॉस्पिटल आहेत ना, डायरेक्ट ॲम्ब्युलन्स आली झाडं घ्यायला. हा येईल येईल, कुंडीत येईल. हे बघा, हे झाड आता असे दिसतंय ना, तर याला कट केल्यावर हे एकदम असं शेपमध्ये येईल. तर चला याची कटिंग करतो आता. हे झाड लावलं एकदम व्यवस्थित दिसायला हे सर्व. आणि हे व्हर्मी कंपोस्ट पण आणलेलं आहे, तर घेतलेलं आहे. हे असे मॉन्स्टेरा घेतलेले आहेत, हे बघा मोठ्या साईजचे. गाईज, सूर्यलॉन्स आलेलो आहेत, हे बघा. Hey guys, welcome to my new vlog. So 30 दिवस कन्सिस्टंट व्लॉगिंग चॅलेंजचा आज 23वा दिवस आहे आणि आज मी व्लॉगिंग करतोय मराठीमध्ये. तर इथं नर्सरी शेजारीच एक सूर्या लॉन्स आहे, तिथं आहे ना थोडेसे झाडं लावायचे होते, फायकसचे झाडं. हे बघा, हा फायकस आहेत, त्यांचे ऑलरेडी झाडं लावलेले होते, पण ते ना सुकले आहेत आणि काही तुटले होते ते. सो हे झाडं आपण आता आहे ना तिकडे घेऊन जाणार आहे आणि तिकडे लावणार आहेत. तर मी तुम्हाला तिकडं ऑलरेडी मागच्या 1-2 वर्ष अगोदर तिकडं मी लँडस्केपिंगचं काम केलं होतं, झाडं लावायचं काम, तर तुम्हाला ते पण दाखवतो आणि हे नवीन झाडं कशा प्रकारे लावतो हे पण दाखवतो आता. आणि ना तिथं डिडोनी आहे, त्याची प्रुनिंग पण करायची आपल्याला. सो तिथले झाडंही लावू आणि तुम्हाला झाडंही दाखवतो आणि हे सगळी प्रुनिंग पण करू डिडोनीची. तर आता हे झाडं मी गाड्यामध्ये ठेवून पुढं घेऊन जातो आहेत. हे बघा गाईस, हे सगळे झाडं फायकसचे आणलेत मी पुढं हे असे. तिथं सूर्य लॉन्समध्ये हे सगळे झाडं असे लावायचे आहेत. आता टोटल 10 झाडं आहेत हे. आता तिकडे घेऊन जाऊ आपण सूर्य लॉन्सला सर्व. गाईज, आपल्या नर्सरी शेजारी जे दूध डेअरी आहेत ना, हे बबलू सेठ, त्यांनी हे झाडं घेतलेले आहेत. काही शोचे सगळे शोचेच घेतलेले आहे आणि काही फुलांचे घेतलेले, जास्वंदीचे. अरे हे रबरचे 2 झाडं आहे, पेंटर आहे आणि मोरपंखी आहे. तर हे ना त्यांच्या घराशेजारी जे झाड आहे ना, घराशेजारी जी जागा आहे ना समोर, तिथं लावणार होते. हे बघा हे सगळे झाडं. हे बघा, हे 2 पेंटराचे, 2 जास्वंदीचे, फेंट पिंक आणि डार्क पिंक, 2 रबरचे झाड आहे आणि 2 मोरपंखीचे झाड आहे घरासमोर लावायला. हेच सूर्यलॉन्स लावलेलो आहेत. हे बघा, इथं खड्डे खंदायचे काम चालू असं लाईनमध्ये नाही, सगळे ब्लॅक फायकस लावायचे आहेत. हे झाडं सगळे आणले आहेत ना, हे टोटल 17 झाडं आणलेले आहेत. हे जिथं गॅप पडलेले आहेत ना तिथं सगळे लावायचे आहेत. आणि मागे आपण हे सगळे झाडं पण लावले होते, गोल्डन मोरपंखी आणि गोल्डन सायप्रस आहेत. हे बघा, इकडे सगळे असेच झाडं लावलेले आहेत. हे सगळे मीच लावलेले आहेत झाडं. इकडे हे ब्लॅक फायकस आहे सर्व. तर हे बघा, असे जे मध्ये गॅप पडलेले आहे ना, याच्यामध्ये लावायचे सर्व झाडं. हे आत्ता आणलेले झाडं आपण. इकडे हे ठीक आहेत सगळे, पण तिकडे पण काही सुकलेले आहेत, गेलेले आहेत ना झाडं, तिथं लावायचे असे. हे तर आता खड्डे खांदायचं काम चालू आहे, थोड्या वेळाने सगळे लावून देऊ. काही आता नर्सरीमध्ये आलो आहे, तिकडे सूर्य लॉन्सवर जे काम चालू आहे झाडं लावायचं, तिकडे हेल्परला खड्डे खांदायला लावले. थोड्या वेळात तो खड्डे खदून ठेवल, मग आपण परत लावायला जाऊ. तर नर्सरीमध्ये ना हे सगळे काल कस्टमर आले होते येवल्यामध्ये जे SanjeevanHospital आहेत, तर तिथल्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्या आल्या होत्या. त्यांनी हे सगळे झाडं काढले त्यांच्या हॉस्पिटलसाठी, TerraceGarden करायचं त्यांना. तर हे आरेका पाम काढलेले आहेत 8, आणि अजून काही पुढं शोचे झाडं काढलेले आहेत. तर ते सगळे जे मागचे झाडं आहेत ना ते आता पुढं आणायचे आहेत मला, कारण ते दुपारी घ्यायला येणार आहेत सर्व, आणि त्यांचं कोटेशन पण तयार करायचं आहे. हे बघा, वेगवेगळे शोचे झाडं घेतले त्यांनी. हे पेंट्रा घेतलेला आहेत, हे असे मॉन्स्टेरा घेतलेले आहेत, हे बघा मोठ्या साईजचे. नंतर हे असे सोनचाफा आहे व्हाईटमध्ये, महात्मा ड्रेसेना, फिलिडेंड्रॉन आहेत. हे असे सगळे वेगवेगळे प्रकारचे शोचे झाडं त्यांनी घेतलेले आहेत आणि दुपारी ते घ्यायला येणार आहेत. सो आपल्याला हे सगळे रेडी करून ठेवायचे आहेत. आता मला पुढे नेऊन ठेवतोय मी एका जागी हे.
हे बघा, हे रेड ब्लिडिंग हार्ट घेतलेला आहे. काही कृष्णा फायकस आहे, मोरपंखी आहे, गोल्डन मोरपंखी, काही हे असे टेबल पाम आहेत सर्व. नंतर क्रिसमस आहेत, डायफन आहे, काही गुलाब आहे, काश्मीरी गुलाब, हे वेल्वेटचं, आणि हे बासमती, हे शोचं आहेत. मॅडमने असे दोन मोठे चाफे पण घेतलेले आहेत त्यांच्या टेरेसवर ठेवायला फुलांचे. एक हा येलो चाफा आहे, देव चाफा, आणि एक हा पिंकमध्ये आहे. हे बघा, याला व्हाईट आणि पिंक असे फुलं असतात, याला खूप फुलं आहेत, 12 महिने चालतं आहे. तर हे घेतलेले आहेत सर्व मॅडमने. तर आता दुपारी घ्यायला येणार आहेत, तर मी सगळे पुढं घेऊन चाललो आहेत, नर्सरीच्या पुढं सेट करून ठेवतोय, म्हणजे ते आले का लगेच ते त्यांच्या गाडीमध्ये टाकून देता येतील आपल्याला. मॅडमने ना हे असे क्रिसमसचे पण घेतलेले आहेत. हे 6 क्रिसमसचे आहेत आणि हे असे 3 डायफोनचे आहेत. हा इंडोर आउटडोर बोथ दोन्ही पण प्लांट आहेत. हा इंडोरमध्ये पण चालतो आणि आउटडोरमध्ये पण चांगला येतो. ते सर्व क्रिसमस जे आहेत ते मॅडम काही खाली ठेवणार आहेत आणि काही जे वरचे त्यांचं TerraceGarden आहे टेरेसवर तिथे लावणार आहे ते शोसाठी. बघा खूप सुंदर दिसतंय क्रिसमसचं झाड. गाईज हे बघा, हे जे आपण सूर्यलॉन्समध्ये आलो आहेत तर हे खड्डे ना आता हेल्परने ना सर्व असे खड्डे खोदून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी थायमेट टाकलं, त्यानंतर फॉस्फेट टाकलं आणि BSc powder टाकले, जेणेकरून ना प्लांटची ग्रोथ व्यवस्थित होईल आणि किडे लागणार नाही. आणि हे व्हर्मी कंपोस्ट पण आणलेलं आहे, तर हे पण आता या सर्व खड्ड्यांमध्ये टाकून लावून द्यायचं आपल्याला. हे बघा, हे सगळे फायकसचे झाडं आहेत ना, हे जी एम्प्टी स्पेस आहे त्याच्यामध्ये लावतो मी आता, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं हे सर्व लावायचे, याला खेटूनच आहेत ना हे झाडांच्या जागेच्या ठिकाणी. इथून हे नळी आहेत, ही पाण्याची नळी, तिथून आहे ना ती व्यवस्थित खोदले ते सगळे सर्व खड्डे त्यांनी हेल्परनी. सो आता हे सगळे बॅगेमधून काढून आता हे लावून द्यायचे तिथे. हे बघा, आणि हे सगळं झालं मी तुम्हाला सगळं दाखवणार तिथं कोणकोणते झाडं लावलेले आहेत ऑलरेडी आपण. हे बघा इकडे हे गोल्डन सायप्रस आहे, गोल्डन मोरपंखी आहे, हे बघा सर्व. तर आता मी हे सगळे झाडं लावणार आहे त्यामध्ये. हे बघा या लाईनमध्ये झाडं नाही तर कसं असं एकदम मोकळं मोकळं दिसतं आणि झाड लावलं एकदम व्यवस्थित दिसेल हे सर्व. तर या सगळ्या झाडांची मी आता ही नर्सरी पॉलीबॅग काढून घेतलेत. आता हे व्यवस्थित ह्या अशा खड्ड्यांमध्ये लावणार आहेत. हे बघा असे असे एकदम सेंटरमध्ये लावून हे मातीने बुजवून देऊ. असं हे सर्व जे 17 झाडं आहेत हे एक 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 असे लाईनमध्ये लावायचे आहेत सर्व हे असे. तर आता आपण ते लावूयात. तर आता मी ते लावणार आहेत. हे बघा गाईस, सर्व झाडं असे ठेवून घेतलेले व्यवस्थित खड्ड्यांमध्ये, खत टाकलेलं आहे. आता ते मातीने बुजवून घ्यायचे. हे जे सर्व झाडं आहेत हे आत्ता लावलेले आहेत, तर काही दिवसांनी हे झाडं पण हे जे ऑलरेडी जुने झाडं आहेत त्यांच्यासारखे होऊन जातील आणि ही पूर्ण अशी वॉल कंपाऊंड टाईप होऊन जाईल हे झाडं फायकसचे. हे बघा इकडे नाही अगोदर लावलेले होते गोल्डन मोरपंखी, गोल्डन सायप्रस आहे ते, त्या बाजूने पण आहे. ते बघा तिकडे समोर ते लेमन क्रोटन लावलेलं आहे.
इकडे पण हे बघा, या साईडने आरेका पाम लावलेले आहे, मोठे झाडं. हे गोल्डन मोरपंखी, गोल्डन सायप्रस, ते बघा ते तिथे. आणि हे सर्व या साईडने आरेका पाम्स आहेत. हे पण आपणच लावलेले हे शोचे झाडं. आणि पुढे हे ते शोचे लावलेले आहेत. ते जे डिडोनी आहे त्यांची कटिंग करायची आता मला. हे झाडं झाले मस्त लावून आता फायकसचे. आता यांना पाणी द्यायला लावू त्यांना आपण. असे पूर्ण इथं या आउटडोअरमध्ये लॉनच्या साईडना ब्लॅक फायकसची कंपाऊंड केलेलं आहे असं. हे बघा, आता तिकडे आहे ना ते कटिंग करायची डिडोनीची एंट्रन्सला. हे बघा मित्रांनो, हा आहे ना लॉन्सचा एंट्रन्स आहे सूर्या लॉन्सचा. तर इथं ना ह्या साईडना आणि त्या तिकडूनच्या साईडना, राईट अँड लेफ्ट दोन्ही पण साईडना डिडोनी लावलेली आहेत डुरांटा. तर याचे ना कटिंग करायची आता मला, प्रुनिंग हे व्यवस्थित कट करायचं आहे. आणि हे इकडे जट्रोफा आहे ना, जट्रोफा आणि पुटरिका चाफा याची पण कटिंग करायची आहे. तिकडच्या साईडनी पण आहेत. हे बघा, हे या डिडोनीची कटिंग करायची आणि हे जट्रोफा यांची पण पूर्ण कटिंग करायची आहे मला. तर चला याची कटिंग करतो आता मी. हे बघा, हे झाड आता असे दिसतंय ना, तर याला कट केल्यावर हे एकदम असं शेपमध्ये येईल. तुम्हाला मी कट केल्यावर दाखवतो आता. हे असे आणि ते बघा ते तिकडं आहेत ते तसं. हे बघा, एकदम आता लाईनमध्ये शेपमध्ये कट करू याला. हे बघा गाईस, याची ना प्रुनिंग झालेली आहेत पूर्ण. हे बघा, या साईडने पण आणि इकडून पण प्रुनिंग केलेली आहेत. ते हे झालेत ही डिडोनी. आता हे जे जट्रोफा आहे यांची प्रुनिंग करायची आहे. हे जे इकडे एक्स्ट्रा फांद्या आलेल्या आहे सर्व अशा लाईनमध्ये कट करायचे आहेत. हे झाले होते तिकडचे पण प्रुनिंग करायचे आहेत. हे बघा, या जट्रोफाची पण प्रुनिंग झालेली आहे. तिकडचे जे एक्स्ट्रा फांद्या होत्या सगळ्या कट केलेल्या आहे आणि आता एकदम अशा व्यवस्थित शेपमध्ये आलेले आहेत हे झाडं. हे बघा, जे एक्स्ट्रा ब्रांचेस होत्या सगळं प्रून केलेलं आहे, तिथं ठेव टाकल्या. या अशी प्रुनिंग आहे ना, जे लॉन्समध्ये झाडं राहते त्यांची रेग्युलरली करावं लागते. आता इकडं जे आहेत याची इटली जशी ही गोल्डन डिडोनीची प्रुनिंग केली तशीच याची पण प्रून करायची आहेत. हे अशा व्यवस्थित लाईनमध्ये बघा, अगोदर असं दिसतंय, नंतर प्रून केल्यावर खूप सुंदर दिसेल हे झाडं. आणि तिकडे हे जट्रोफा आहे ना, हे पण प्रून करायचे आहे. तर या लॉन्सवाल्यांचा प्रॉब्लेम काय होतोय, हे जे हा जो गेट आहे हा इकडं लोटला का हे झाडं मध्ये येत आहेत. तर या ज्या फांद्या आहे बघा, तुम्ही बघू शकता, हे ना अशा घसलेल्या आहेत ना, तर हे सगळे असे व्यवस्थित प्रून करायचे आहेत ह्या फांद्या, जेणेकरून गेटला इकडं ढकलताना गेटला अडचण येणार नाही. तर करतो मी, चला हे आता प्रुनिंग करतो मी. हे बघा, आता हा जो गेट आहे ना हा इकडं येतो ना, तर ह्या सगळ्या फांद्या ना अशा अडत्या ना, हे बघा इकडून या खालून या अँगलने तो येतो, तर या सगळ्या फांद्या अडतात. तर हे ना असे व्यवस्थित आहे लाईनमध्ये असं प्रून करायचं आहे, जेणेकरून तो गेट फक्त तिकडून ढकलला का आला तिकडं स्लाईड होऊन असं इथपर्यंत येईल तो. तर ह्या लाईनमध्ये पूर्ण अशा या फांद्या प्रून करायच्या आहेत मला. हे बघा, आता हे जे सगळं आता असं प्रून केलेलं आहेत ना, तर तो गेट व्यवस्थित इकडं स्लाईड होईल आता. हे बघा, एकदम लाईनमध्ये पूर्ण असं प्रुनिंग केलेली आहेत. आणि ह्या गोल्डन डुरांटा पण ही साईड झाली आणि ती साईड पण झाली.
आता असं व्यवस्थित दिसतं, छान दिसतं बघा. अगोदर पूर्ण असं स्प्रेड दिसत होतं, प्रुनिंग केल्यावर कटिंग केलं एकदम व्यवस्थित दिसतं. तिकडं ते जट्रोफा आहे, पुट्रिका चाफा आहे, हे गोल्डन डोरंटा आहे, तिकडं पण गोल्डन डोरंटा आहे. असे सिमेट्रिकली झाडं लावलेले आहेत हे बघा. इकडं हा पूर्ण आरेका पाम लावलेला आहे नारळांमध्ये आणि तिकडं सेंटरमध्ये ते लेमन क्रोटन लावलेले आहेत, छान दिसतं. तर हे काम आपल्या झालेले आहे. आता जाऊ नर्सरीमध्ये, नर्सरीमध्ये काही कस्टमर येतील ते करू. हॅलो गाईस, आपला ना भाऊ आला आहे घरून झाडं घ्यायला. त्यांनी ना फळांची झाडं घेतली आणि काही शोचे येते बघा. हे नारळ घेतलंय अण्णांनी त्यांनी. त्यानंतर आंब्याच्या 4 व्हरायटी आहे. नंतर आवळा आहे, छोटा बारीक आवळा. हे 2 मोरपंखीची झाडं आहेत. त्यानंतर एक कालीपत्ती व्हरायटीचा चिक्कू पण आहेत. तर अण्णाचं आहे ना घराचं काम चालू आहे, त्याच्या घराच्या साईडनी लावायला आणि घरापुढं लावायला हे सगळे झाडं घेतलेले आहेत. तर आता लगेच नाही लावणार ते, आता आहे ना मोठ्या साईजचे नर्सरी पॉलीबॅगमध्ये लावणार आहेत, म्हणजे घराचं काम झालं का मग पुढं लावतील ते. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे शोचे आणि फळांचे झाड आहेत. गाईज नर्सरीमध्ये दुसरे कस्टमर आले ते बघा, मागे तुम्ही बघू शकता. ते आहेत ना संजीवनी कॉलेजचे सर आहेत ते. तर त्यांना वेगवेगळे झाडं पाहिजे, तर बघताय आता ते नारळाचे झाडं पाहिजे त्यांना, टेबल पाम, बॉटल पाम सगळे पाहिजेत. तर मागे बघतायत ते. आणि दुसरे एक कस्टमर आहे, त्यांना आहे ना व्हर्मी कंपोस्ट पाहिजे होतं, त्यांना व्हर्मी कंपोस्ट दिलेलं आहे आणि माती पाहिजे होती काही त्यांना, तर माती पण घेत आहेत ते. हे बघा, हे व्हर्मी कंपोस्ट आहेत, झाडांसाठी ग्रोथ व्हायला चांगला असतात. गाईज आपले संजीवनी कॉलेजचे ना सोनवणे सर आहे. तर <laughs> सरांनी ना अगोदर पण खूप झाडं घेतलेले आहे आणि सरांना खूप हौस आहे झाडं लावायची. सरांपेक्षा ज्या मॅडम आहे त्यांना खूप जास्त हौस आहे इंडोर प्लांट आणि असे शोचे झाडं लावायची. तर सरांनी नारळाचे झाडं घेतलेत, काही काही अशोकाचे घेतलेले आहेत आणि बॉटल्स पाम घेतलेले आहेत. तर सरांचं जे कोपरगावला काम चालू आहे घराचं, त्याच्यासमोर आहे ना सरांना बॉटल पाम आणि ते लावायचे आहेत. तर हे सगळे फळांचे झाडं सरांनी घेतलेले आहेत. तर हे एक दुसरे सर आहेत, त्यांनी पण हे ना नारळाचे झाडं घेतलेले आहेत. तर यांना पण खूप झाडं लावता येईल सर पण. गाई जे दुसरे कस्टमर आले आहेत त्यांनी ना हे जास्वंदीचे झाडं घेतलेले आहेत बघा. हे टोटल 12 झाडं आहेत जास्वंदीचे. आता एकावर एक ठेवून घेत आहेत ते, कारण सगळे झाडं स्कूटीवर न्यायचे आहेत त्यांना. ही सगळी डॉर्फ व्हरायटी जास्वंद वेगवेगळ्या कलरची, काही मल्टीपेटलची पण आहे आणि काही छोट्या फुलांची पण आहेत. याला ना खूप 12 महिने खूप जास्त फुलं राहतात. बघा तुम्ही कळ्या बघू शकता किती आलेल्या आहेत. गाईज त्या संजीवन हॉस्पिटलमधल्या स्मिता मॅडम आहे ना, त्या आल्या होत्या, त्यांनी ना खूप सारे झाडं घेतले. इतके जास्त झाडं, खूप इतके जास्त झाडं घेतले की त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवला पाहिजे. पण मग मी याच आजच्या व्लॉगमध्ये कव्हर करतोय सर्व. हे बघा, हे सगळे झाडं त्यांनी घेतलेले आहेत. आरेका पाम झाला, मोरपंखी झाला, डायफोन झाला, टेबल पाम, बोगनवेला, हा वाला मोठा बोगनवेल, हे सगळे त्यांनी घेतलेले आहेत. जवळजवळ त्यांचे 80 एक झाडं झाले असतील. हे वाले झाडं त्यांनी घेतलेले आहेत. हे दुसरे कस्टमर काढताय आता, ते मागे आलेले आहेत ते सर, हे वाले, ते गाडीवाले. त्यानंतर मॅडमने कोकोपीट घेतलेलं आहे. हे सगळ्या पॉट्स त्यांनी घेतलेले आहेत. हे वाल्या संजीवन हॉस्पिटलमधल्या मॅडमनी या सर्व पॉट्स घेतलेले आहेत. हे हँगिंग घेतलेले आहे वेगवेगळ्या प्रकारच्या.
त्यानंतर त्यांनी मॉन्स्टेरा आणि ते पण घेतलेले आहे बघा. हे पेंट्रा घेतले आहेत, हे मॉन्स्टेरा घेतलेले आहेत, हे सोनचाफे आहेत, हे महात्मा ड्रेसेना फिलेडेंड्रॉन, हे वाला ते शोचे जास्वंदी आहे आणि फॅकसचं पण वेगवेगळ्या व्हरायटी त्यांनी घेतलेल्या आहेत. हे सगळे झाडं ते टेरेस गार्डनवर लावणार आहेत त्यांच्या. दुसरे कस्टमर आले ते पण बघताय अजून झाडं. मॅडमनी हे सर्व पॉट्स वगैरे सगळे घेतलेले आहेत. हा येईल येईल कुंडीत येईल. त्या मॅडमनी ना हे मोठा चाफा पण घेतलेला आहे. हा गुलाबी कलरचा चाफा आहे आणि एक सफेद कलरचा पण आहे मागे. तर हे मोठे दोन चाफे घेतलेले आहेत. आणि गोल्डन सायप्रसचे झाड आहेत ना, हे बघा, हे घेतले आहेत. हे 4 गोल्डन सायप्रसचे झाडं घेतलेले आहेत. झाडाची हाईट बघा तुम्ही केवढे आहेत. हे सगळं हॉस्पिटलच्या समोर ठेवायला घेतलेले आहेत. 4 झाड आहेत. झाड बघा किती डफळलेले आहेत आणि मोठं झाड आहे ते. तर असे 70 ते 80 झाडं मॅडमने टोटल घेतलेले आहेत आणि कुंड्या पण घेतलेल्या आहेत भरपूर. असे सगळे वेगवेगळे प्रकारचे झाडं त्यांनी एक एक व्हरायटीचे 2-2 3-3 प्लांट्स घेतलेले आहेत. हे जे कोलियसची व्हरायटी आहे, ही कोलियस पण घेतलेली आहे. त्यानंतर हे पण घेतलेले आहे फुलांचे. हे मधुकामिनी पण घेतलेली आहे. आणि जो चाफा आहे तो हा चाफा घेतलेला आहे. हा एक चाफा घेतलेला आहे आणि तो एक मोठा चाफा घेतलेला आहे. कस्टमर आहे नर्सरीमध्ये बघताय ते प्लांट्स. गाईस, या सरांनी आहे ना भरपूर सारी झाडं घेतले. दादा तुमचं नाव सांगा बरं.
डॉक्टर अजिंक्य पाटील.
अजिंक्य सर आहेत. तर यांनी ना खूप सारे झाडं घेतलेले आहेत. हे बघा, वडाचा बॉन्साय घेतलेला आहे, उमराचा बॉन्साय, त्यानंतर फायकस घेतलेला आहे, हे असे उमराचे घेतले आहे, त्यानंतर मॉन्स्टेरा पण घेतलं आहे, इंडोर प्लांट्स, हे असे ॲग्लोनेमा घेतला आहे, त्यानंतर मनी प्लांट आणि ख्रिसमस. ह्या मॅडम आहेत, यांनी पण आहे ना खूप झाडं लावले यांच्या घरी, या पूर्ण असे गार्डनच केलेलं आहे. त्यानंतर हा पण एक शोचा प्लांट आहे. हे सगळे झाडं ते ना त्यांच्या फ्रंट यार्ड गार्डन आणि बॅक यार्ड गार्डन आहेत ना त्याच्यामध्ये घेऊन चाललेले आहेत. गाडीमध्ये आले ते सगळे, आता मी तिकडे ठेवून देणार ते सर्व झाडे. तर ते जे दादा होते ना त्यांच्या घरी ना मी भरपूर वेळेस घेऊन जायलेलं झाडे आहे ना, जे मॅडमने घेतले SanjeevanHospital वाल्यांनी, तर ते दादा आले आहेत, आता त्यांचे सगळे झाडं मला ठेवून द्यायचे आहेत. हे बघा हॉस्पिटल आहेत ना, डायरेक्ट ॲम्ब्युलन्स आली झाडं घ्यायला. सगळे झाडं आता याच्यामध्ये ठेवले. हे बघा पूर्ण झाडं असं ठेवलेले आहेत गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्स सगळे शोचे आणि छोटे छोटे जेवढे झाडे सगळ्याचे ठेवलेले आहेत. हे बघा असे.
याच्या खाली बस.
गाईस ॲम्ब्युलन्स पूर्ण लोड केलेली आहेत. ॲम्ब्युलन्स पूर्ण झाडं भरले त्याच्यामध्ये. आता ही रिक्षा याच्यामध्ये झाडं भरतोय ते सर्व. हे बघा, हे जी रिक्षा आहे रिक्षामध्ये पण पूर्ण झाडं ठेवून घेतलेले आहेत. तिकडं ती ॲम्ब्युलन्स उभी, त्याच्यात पण पूर्ण झाडं भरलेले आहेत आणि या रिक्षामध्ये पण सर्व झाडं भरलेले आहेत. हा बघा, हा मोठा चाफा आहे हा. हे बघा गाईस, इकडं ना ते ॲम्ब्युलन्स आहेत आणि इकडं हे सगळे रिक्षामध्ये हे सगळे झाडं ठेवलेले आहेत. आता 7:30 वाजलेले आहेत. अजून नर्सरीमध्ये कस्टमर आलेले, कोपरगावचे कस्टमर आहे मॅडम ते, त्यांना पण अजून झाडं पाहिजे. त्यांना आहे ना शोचे झाडं पाहिजे. काल पण त्यांनी भरपूर झाडं नेलेले आहेत आणि आज पण त्यांना पाहिजे झाडं.
गाईज, फायनली ते सर्व झाडं मॅडमने घेतले होते ना, स्मिता मॅडमनी, संजीवन हॉस्पिटलवाल्या, संजीवनी हॉस्पिटलच्या मॅडम. तर ते सगळे झाडं आहे ना ॲम्ब्युलन्समध्ये भरले. पूर्ण ॲम्ब्युलन्स पॅक झाली आणि रिक्षामध्ये पण जागा नव्हती राहत, पण मग कशी तरी ॲडजस्ट करून भरले. आणि कोकोपीटच्या गोण्यांना तर जागाच नव्हती, मग ते ना गाडीच्या बोनेटवर ठेवले. ते संजीवनी हॉस्पिटल जे दादा आहेत ना, त्यांनी पण दोन म्हणजे ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर होते, त्या काकांनी खूप मदत केली झाडं ठेवायला. आणि दादानी पण एक दुसरे हेल्प म्हणून दुसरा भैया घेऊन आले होते, त्यांनी पण झाडं उचलायला आणि मध्ये ठेवायला खूप मदत केली, जे हायटेड झाडं होते ते. तर ते दादा पण खूप चांगले संजीवन हॉस्पिटल आले. तर त्या दोघांनी पण आहे ना खूप हेल्प केली मला झाडं ठेवायला. हायटेड झाडं होते मोठे, 10-1 फुटांचे ना, मोठे मोठे सायप्रस आणि चाफ्याचे झाडं मोठे मोठ्या पॉटमध्ये 20 इंच. आणि एक कोपरगावच्या पण मॅडम होत्या कस्टमर, ते पण झाडं घेऊन गेल्या. काही कुंड्या नेल्या 2 आणि काही झाडं नेले आणि माती पण नेली त्यांनी थोडीशी पॉटमध्ये लावायला. तर आज आहे ना खूप जाम थकलेलो आहेत. सूर्य लॉन्समध्ये झाडं पण लावले आणि हे संजीवन हॉस्पिटलवाले पण भरपूर झाडं गाडी लोड केली आणि गाडी लोड केली. सो कस्टमर पण भरपूर होते. सो खूप थकलेलो आहे आज, पण मग खूप मजा येते असं काम करायला आणि कष्ट करायला. तर हा होता एक छोटासा ब्लॉग मराठी भाषेमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया उद्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.